साताऱ्यात महिला पोलिसाचा तक्रारदार महिलेला धाक, व्हिडिओ डिलीट न केल्याने थेट पतीवर गुन्हा दाखल. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानेच एका तक्रारदार महिलेला धमकावून व्हिडिओ डिलीट न केल्याच्या रागातून तिच्या पतीवर गुन्हा दाखल केल्याची गंभीर घटना सातारा शहरात उघडकीस आली आहे. सातारा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस महिला कर्मचारी तनुजा पाटील यांच्यावर तक्रारदार महिलेस प्रचंड दमदाटी केल्याचा आणि तिने व्हिडिओ डिलीट करण्यास नकार दिल्याने सूडबुद्धीने तिच्या पतीवरच गुन्हा दाखल केल्याचा खळबळजनक प्रकार घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका तक्रारदार महिलेने काही कारणास्तव चित्रीकरण केलेला व्हिडिओ डिलीट करावा यासाठी पोलीस कर्मचारी तनुजा पाटील यांनी तिच्यावर दबाव आणला. जर तू व्हिडिओ डिलीट केला नाहीस तर मी तुझ्यावरच गुन्हा दाखल करेन, अशा शब्दात पाटील यांनी तक्रारदार महिलेस धाक दाखवल्याचे सांगितले जात आहे. या दमदाटीला न जुमानता तक्रारदार महिलेने व्हिडिओ डिलीट करण्यास स्पष्टपणे नकार दिला. यामुळे संतप्त झालेल्या पोलीस कर्मचारी तनुजा पाटील यांनी तात्काळ तक्रारदार महिलेच्या पतीविरोधात गुन्हा दाखल केला. तक्रारदार महिलेकडे महिला पोलीस पाटील यांनी केलेले सुमारे 15 ते 20 दमदाटीचे कॉल्सचे सर्व पुरावे उपलब्ध असल्याची माहिती आहे. एकीकडे न्याय मागण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या महिलेला पोलीस कर्मचाऱ्याकडूनच धमकावले जाणे आणि व्हिडिओ डिलीट न केल्याच्या कारणावरून थेट तिच्या पतीवरच गुन्हा दाखल करणे ही बाब अत्यंत गंभीर आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभी करणारी आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाराचा गैरवापर केला आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी या प्रकरणाचा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून खोलवर आणि निष्पक्ष तपास होणे अत्यंत गरजेचे आहे. या घटनेमुळे पोलीस दलाच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला असून या प्रकरणाचा तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
हॅलो.
हा, ते हे बोलताय का, कदम बोलताय का तुम्ही?
हो, त्यांचा बंधू बोलतो.
हा, पोलीस स्टेशनला जरा ये की मॅडमला घेऊन. ते साहेब म्हणले काय त्यांचा गैरसमज झाला किंवा काय ते फक्त मॅडमला घेऊन इथं पोलीस स्टेशनला येता का जरा? साहेब आम्हाला इथं ओरडायला लागले ते. काय असेल ते.
पण त्यांची नाही बरी, झोपलीत ती अजून.
ऐका की, त्यांनी ते व्हिडिओ टाकला इंस्टाग्रामला, त्यांना डिलीट करायला लावा बरं का साहेब.
हां. हां, हां.
एनसी घेतली काल तुम्ही आमची नोकरीचा विषय इथं. काहीच संबंध नाही सर, व्हिडिओ काढलाय सर आमचा त्यांनी.
हं.
तक्रार घेत होतो इथं, दिसतंय सरळ सरळ व्हिडिओमध्ये. त्याच अडचणीत येते, आम्ही नाही येणार.
हम्म, हम्म.
आम्ही इंस्टाग्रामवर ऑनच आहे, ते डिलीट करा सांगा मॅडमला व्हिडिओ.
हम्म.
तक्रार घेत नव्हते ते.
तक्रार घेतली इथं आणि तुमची काय असेल ते इथं.
आधी तुम्ही म्हणालात तक्रार घेत नाही, जा काय करायचं ते कर.
ठीक आहे, तुम्हाला नाही करायचं असेल तर तसं सांगा, तुम्ही करणार आहे का नाही आपलं सांगा.
तो विषय नाहीये मॅडम. तुम्ही म्हणालात का नाही मला तक्रार घेत नाही, जा तुला काय करायचं ते कर.
अहो तुम्हाला मी गेटच्या बाहेर जाताना काय म्हणलं, तक्रार तुम्हाला द्यायचं आहे का?
तुम्ही काय म्हणला त्या दुसऱ्या मॅडम घेत होते तेव्हा तुम्ही काय म्हणला, घेऊ नको एनसी, जा तुला काय करायचं ते कर, नाही घेत त्याचं नाव नाही लिहिणार आम्ही इथं.
अहो तुम्ही व्हिडिओ काढत होता.
तुम्ही हा बघा, तुमच्याकडे पण रेकॉर्ड आहे ना मॅडम, तुमच्याकडे पण रेकॉर्ड आहे ना?
आमच्याकडे नाही रेकॉर्ड. या तुम्ही वाटलं तर पोलीस स्टेशनला दाखवतो तुम्हाला आमचा मोबाईल.
हा बघा, तुमच्याकडे पण रेकॉर्ड आहे बघा तुम्ही. तुम्ही आम्हाला म्हणालात बाहेर व्हा, म्हणलात की नाही?
आमच्याकडे नाहीये मॅडम. अहो मॅडम तुमची एनसी घेतली इथं, तुम्हाला दुसरी द्यायचे का ते पण विचारलं होतं गेटच्या बाहेर जाताना.
दुसरी एनसी नाही, पहिल्या एनसी मध्ये पण त्यांनी माघार घेतली होती. माझी एनसी पहिली घेतली नाही मग तुम्ही जेव्हा त्यांनी माघार घेतली होती तुम्ही म्हणलात क्रॉस एनसी करा.
दोघांची घेतली इथं, बघा येऊन इथं तुम्ही दोघांची एनसी घेतली इथं.
बरोबर आहे की, बरोबर आहे की मॅडम, पण तुम्ही मला काय म्हणलात ते माघार, तुम्ही मला काय
बरं आता तुमची माफी मागू का मी? तुमची माफी मागू का? मग तुमची माफी मागते.
माफी मागायचा विषय नाहीये मॅडम इथं.
ऐका ऐका माझं ऐका 2 मिनिटं.
मला माफीची अपेक्षाच नाहीये, आम्हाला न्याय पाहिजे मॅडम, आम्हाला त्रास अजूनही होतोय.
बरं तुम्हाला काय असेल ते तुमचं पोलीस स्टेशन येऊन मिटवा. मॅडम तेवढं व्हिडिओ डिलीट करा.
तो विषय नाहीये मॅडम, तो विषय नाहीये.
व्हिडिओ डिलीट नाही करणार का तुम्ही?
आधी तुम्ही मला म्हणालात की नाही तक्रार घेत नाही, जा तुला काय करायचं ते कर.
व्हिडिओ डिलीट करणार नाही का तुम्ही?
असं नाही करायचं, असं नाही करायचं.
तुम्हाला माफी तुम्हाला म्हणलं ना तुम्हाला म्हणलं ना माफी मागते तुमची.
व्हिडिओ डिलीट कर का? का व्हिडिओ डिलीट करू मी?
आमचं कारण नसताना तुम्ही व्हिडिओ कशासाठी प्रसारित करताय?
कारण नसताना नाही केलेला तो. तुम्ही तक्रार घेत नाही, जा तुला काय करायचं तू म्हणला, म्हणून करावा लागला मला व्हिडिओ.
तुम्हाला नाही करायचं असेल तर सांगा. ऐका ऐका 2 मिनिट. हॅलो, ऐका ऐका, तुम्हाला नाही करायचं का डिलीट?
तुम्ही तक्रार लिहूनच घेत नव्हता त्याशिवाय, व्हिडिओ केल्याशिवाय.
तुमचा व्हिडिओ इथं तक्रार लिहिली हा, तुमची दुसरी पण लिहितो म्हणून सांगितलं तुम्हाला गेट पैसे गेल्यावर.
तुम्ही मला काय म्हणालात, घेत नाही लिहून जा.
असे म्हणले का?
तुम्ही म्हणाला नाहीत का मला घेत नाही तक्रार जा?
मग तुम्हाला गेटच्या बाहेर गेल्यानंतर मी बाहेर येऊन विचारलं नव्हतं का तुम्हाला?
रेकॉर्ड आहे ना, रेकॉर्ड तपासा आहे ना तुमच्याकडे पण रेकॉर्डिंग.
तुम्हाला करायचं नाही का डिलीट ते?
डिलीट करायचा विषयच नाहीत मॅडम. जोपर्यंत मला न्याय नाही भेटत तोपर्यंत नाही मी डिलीट करू शकत.
त्या तुमच्याकडे सेव्ह ठेवा, ते इंस्टाग्रामवरून डिलीट करा. तुमच्याकडे ठेवा ते सेव्ह.
का बरं डिलीट करू मॅडम?
बरं ठीक आहे, ठेवा. ऐका 2 मिनिटं, तुम्ही पोलीस स्टेशनला या.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तुम्ही इथं गुन्हा दाखल झालाय तुमच्यावर, गुन्हा दाखल केलाय तुमच्या इथं.
तुम्ही काल मला म्हणालात तक्रार घेत नाही, जा तुला काय करायचं ते कर. आम्ही म्हणलं मारहाण केली त्या व्यक्तीचं नाव नाही. ऐका मॅडम, पहिली गोष्ट ऐका, पहिली गोष्ट ऐका मॅडम, पहिली गोष्ट ऐका ना मॅडम माझी, ऐकूनच घेत नाहीये तुम्ही.
तुम्ही पोलीस स्टेशनला या इथं, तुम्ही इथं पोलीस स्टेशनला या, समोर या तुम्ही, तुम्ही समोर या. नाही नाही, एक लक्षात ठेवा, तुम्ही पोलीस स्टेशनला या, गुन्हा दाखल झालाय तुमच्यावर, तुमच्यावर मी गुन्हा दाखल केलाय, पोलीस स्टेशनला या.
तुम्ही मला व्हिडिओ डिलीट कर कसं म्हणू शकता? हो करा मॅडम, व्हिडिओ डिलीट करण्याचं काय, डिलीट करायला मला सांगण्याची काय गरज आहे?
हां नाही नका करू, म्हणूनच म्हणते तुम्हाला करूच नका डिलीट.
करा ना, करा, करा, करा मॅडम, करा मॅडम.
आता उलट तसाच राहू द्या तो, तसाच राहू द्या तो. समोर या तुम्ही पोलीस स्टेशनला, इथं पोलीस स्टेशनला या.
मी आज जायला पण तयार आहे, काय विषय नाही तो.
हा ठीक आहे, घालते तुम्हाला आताच घालते, या इकडे बाहेर या.
हा ठीक आहे, चालेल चालेल चालेल, ठीक आहे, चालेल.
पोलीस स्टेशनला या ना आधी तुम्ही इथं या इथं. नाही नाही, पोलीस स्टेशनला या म्हणलं तुम्हाला मी.
हो, अशी कशी येऊ मी?
कशी येऊ म्हणजे? गुन्हा दाखल झाला तुमच्या इथं व्हिडिओ प्रसारित केल्याबद्दल.
अशी कशी येऊ मी? हा असू द्या ना मग. मग तुम्ही पण मला बाहेर जा म्हणलं ना, तक्रार घेत नाही लिहून जा तुला काय करायचं ते कर.
त्याच्यात आलंच नाही कुठं, हे माहिती आहे का तुम्हाला?
नाहीये कसं, तिथे रेकॉर्ड आहे ना, पोलीस स्टेशनला रेकॉर्डिंग आहे ना.
नाही इथं रेकॉर्ड, इथं नाही काय रेकॉर्ड, इथं नसतं.
तुम्ही म्हणालात की मला कॅमेरा आहे तिथं.
कॅमेरा आहेत की, म्हणजे दाखवा तुम्ही रेकॉर्ड आहे का इथं कुठं, दाखवा तुम्ही.
कॅमेरा आहे ना? हा मग बघा ना मॅडम, बघा ना मॅडम तुम्ही.
बघा नाही तुम्ही या इथं, गुन्हा दाखल झाला तुमच्यावर.
आधी चेक करा, आधी चेक करा.
या इथं तुम्ही.
सगळ्यात आधी मॅडम तुम्ही काय केलंय आठवा.
तुमच्या मिस्टरांना फोन द्या.
ऐका मॅडम एक मिनिट.
फोन द्या त्याला तुम्ही.
का बरं? आणि त्यांना नाही ना बोलण्याची परिस्थितीच नाहीये. काल पण तुम्ही बघितलं ना त्यांची अवस्था, बघितली ना काल त्यांची अवस्था?
तुम्ही व्हिडिओ डिलीट करणार आहे का? मी एकच विचारलं, हो की नाही?
मी काय म्हणते मॅडम, तुम्ही मला हो की नाहीच नाही विषय नाही, तुम्ही मला न्याय मिळवून देणार आहे का?
मीही तुमच्यावर दाखल करू शकते, एक लक्षात ठेवा. मीही हा देणार ना, का नाही देणार?
कसा कसा?
का नाही?
काल तुम्ही म्हणलात जा तू बाहेर जा, तुझं काय घेणं देणं नाही इथं थांबायचं.
तुम्ही इथं या त्याला. ओ एक मिनिट ऐका, ऐका 2 मिनिटं, ऐका 2 मिनिटं. तुम्ही इथं आला, त्या माणसाला सरांच्या समोर मुस्कडतो, बस का? अजून काय करू?
मुस्कडायचा विषय नाहीये मॅडम.
अहो ऐका, त्याचा बंदोबस्त आम्ही करतो. अजून काय सांगू तुम्हाला?
नाही, मी पत्रकार परिषद घेऊन येणार आहे. माझं काल अजिबात ऐकून घेतलेलं नाही आणि ते तुमच्याकडे रेकॉर्ड आहे.
मॅडम तुम्हाला आम्ही त्याला घेऊन येतो इथं. तुमचा कोण आहे तो, काय त्याचं नाव आहे ते सांगा.
काल सांगत होते ना मॅडम, त्याचं नावच लिहून घेत नव्हता तुम्ही.
घेतलं नाही तर त्याचं नाव सांगू का तुम्हाला त्याचं काय आहे?
आणि सगळ्यात आधी सगळ्यात नाही घेतलं, नंतर घेत होता, नंतर घेत होता ते पण मला नीट बोलून पण देत नव्हता.
स्नेहल, स्नेहल
मला बाहेर हाकलत होता, नवऱ्याला उभं करत होता तिथं, ज्याची बोलण्याची अवस्था पण नव्हती. बोलत होते का ते एक शब्द तरी त्यांना बोलता येत होतं का सांगा बरं? ही वेळ माझ्यावर आज आली, उद्या कोणा पण येऊ शकते.
मॅडम तुमच्या पाया पडू का मी आता?
आज तो माणूस माझ्या मुलीला सांडलेल्या पडलेल्या कोल्ड्रिंकच्या बाटल्या उचलायला लावतो, उद्या त्या मुलीगत माझ्या मुली बरोबर केलं तर?
वाद त्याचा आणि तुमचा आहे, आमचा व्हिडिओ नका प्रसारित करू.
तो नाही मॅडम, ऐका एक मिनिट. सासपडेच्या मुलीसारखं माझ्या मुलीसोबत झालं तर तुम्ही जबाबदारी घेणार का? तो व्यक्ती एवढा त्रास देतो आम्हाला.
ऐका, तुम्ही पोलीस स्टेशनला या मॅडम, फक्त डिलीट करा या पोलीस स्टेशन तुमचं काय असेल ते लिहून घेतो म्हणलं ना तुम्हाला.
डिलीट करायचा विषय नाही, मी डिलीट तेव्हा करणार. मला न्याय देणार आहे का तुम्ही आज?
अहो तुमच्याकडे सेव ठेवा मॅडम, देतो तुम्हाला न्याय. तुम्ही या इथं, मी पोलीस स्टेशन हा देते तुम्हाला न्याय देतो.
आज मला न्याय मिळणार आहे का? मी येते आता.
तुम्ही पोलीस स्टेशनला या, फक्त ते मॅडम डिलीट करा, तुमचे व्हिडिओ सेव्ह ठेवा, फक्त इंस्टाग्रामवरून डिलीट करा मॅडम ती. आणि या इथं तुम्हाला काय
नाही ना मॅडम, मला न्याय मिळत नाही. त्या व्यक्तीला तुम्ही समोर घेत नाही, त्या व्यक्तीला समोर देत नाही, तोपर्यंत मी नाही डिलीट करू शकत.
मॅडम त्याला बोलवतो, 2 मिनिटं ऐका, त्याला बोलवतो समोर, समोर बोलवतो त्याला, तुम्ही या.
हा घ्या मग ते त्यांना आधी बोलवून घ्या, तिथं ते आले की मी येते.
अहो त्याला फोन केलाय, तो इथं आलाय, तुम्ही तरी या समोर, या इथं.
ओके ठीक आहे. हा ठीक.